श्री गणेशाय नमः. श्री कसबा गणपती. राजमाता जिजाऊ साहेबांनी बाल शिवाजीरायांसह उद्ध्वस्त झालेल्या भूमीवर सोन्याचा नांगर फिरून नवीन वस्ती वसवली. प्राचीन काळचे पुण्यक विषय पुनवडी या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या पुण्यभूमीवर लाल महाला सारख्या पवित्र पराक्रमाचे प्रतीक झालेल्या वस्तूचा पाया रचला गेला. वाडे वस्ती वसू लागल्या. स्वराज्याचा प्रारंभ स्वयंभू श्री कसबा गणपतीच्या साक्षीने आणि स्थापनेने सुरू झाला. अलुतेदार बलुतेदारांनी कसबे पुणे समृद्ध होत गेले. राजमाता जिजाऊ साहेबांच्या आशीर्वादाने आणि छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने स्वराज्याची मुहूर्तमेढ रचली गेली. न्यायाचे, निष्ठेचे, स्वधर्माचे स्वराज्य इथल्या पुण्यभूमीत विस्तारत गेले. कसबा गणपती म्हणजेच जयती गजानन च्या साक्षीने आजचे पुणे शहर समृद्ध झाले. धन्यवाद.